नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर नवनवीन टिप्स अँड ट्रिक्स बघणार आहोत. त्यासोबतच प्लास्टिकची तुटलेली भांडी इनोने कशी चिटकवायची हे देखील आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ खूपच युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. इथे आपली पहिली टीप आहे सिलेंडरसाठी. प्रत्येकाच्याच घरी आजकाल सिलेंडर आहे आणि सिलेंडर ठेवलेल्या जागी गंज लागलेला डाग पडतो आणि तो डाग सहसा निघत नाही. फरशी देखील खूप जास्त खराब होते. आता गंज लागलेला डाग काढण्यासाठी या अगोदर आपण टीप पाहिलेली आहे, पण हे डाग पडूच नाहीत यासाठी आपण एक घरगुती उपाय करणार आहोत, ज्यामुळे हे डाग घासत बसायची तुम्हाला गरजच पडणार नाही. तर आणि त्यामुळे सिलेंडर एका जागेहून दुसऱ्या जागी घेऊन जायला देखील खूप सोपं जाईल. इथे आपल्याला एकतर खराब झालेली तुटलेली एखादी प्लास्टिकची प्लेट वापरायची आहे किंवा जर प्लेट नसेल तर अशा प्रकारचा जो केक बेस असतो तो आपल्याला वापरायचा आहे. खराब प्लेट असेल की नाही सांगता येत नाही, पण केक बेस नक्की सर्वांच्या घरी असतो. प्रत्येक सेलिब्रेशनला आजकाल आपण केक आणतो. जर नसेल तर यानंतर केक आणल्यानंतर हा बेस नक्की साठवून ठेवा, खूप जास्त कामी येईल. तर इथे बघू शकता एका किलोचा हा बेस आहे, जास्त जाड आणि छान मजबूतही असतो, त्यासोबतच मोठाही असतो, त्यामुळे एका किलोचा इथे सिलेंडर खाली ठेवायला पुरेसा होतो. तर इथे बघू शकता आता आपण हा जो केक बेस आहे त्यावरती हे सिलेंडर असं ठेवायचं आहे आणि यामुळे काय होतं, एकतर हे पाण्यापासून थोडंसं दूर राहतं सिलेंडर, जेणेकरून इथे गंज लागलेले डाग पडत नाहीत, लालसरपणा येत नाही आणि त्यासोबतच आपल्या फरशीवर ओरखडे होत नाहीत, फरशी खराब होत नाही. तर बघू शकता एका जागेवरून दुसऱ्या जागी घेऊन जाण्यासाठी देखील हे खूप सोपं होतं. खूप छान ट्रिक आहे, एकदा नक्की ट्राय करा. इथे जर तुमच्याकडे केक बेस नसेल तर एखादा तुम्ही कार्डबोर्डचा जाड बॉक्स कट करून देखील अशा प्रकारे गोलाकारात याखाली ठेवू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आजकाल बाजारामध्ये खूप जास्त केमिकलवालं भेसळयुक्त कुंकू मिळतं, जे की आपण बघू शकतो अशा प्रकारे लावलं तरी ते व्यवस्थित लागल्या जात नाही. बघू शकता अगदी याला थोडंसं हलवलं की पूर्ण कुंकू खाली पडलं, एकही कण त्याचा या त्वचेवरती राहिला नाही. त्यासोबतच हे भेसळयुक्त असतं, केमिकल असतं, त्यामुळे कुंकू लावलेल्या जागेवरती फोड येतात, खाज सुटते, ॲलर्जी झाल्यासारखं होतं. तर असा जर प्रॉब्लेम तुमच्यासोबत होत असेल तर एक छोटीशी ट्रिक फॉलो करा, जेणेकरून यानंतर तुमचं जे कुंकू आहे ते व्यवस्थित लागेल, असं निघणार नाही, त्यासोबतच ॲलर्जी होणार नाही. तर आता आपण जसं सिंदूर लावतो किंवा कुंकू तुम्ही जर लावत असाल तर त्या जागेवरती आपल्याला अगोदर लावायचं आहे वॅसलीन. तर बघू शकता जर तुम्ही कपाळावरती असं लावत असाल तर अगोदर वॅसलीन असं लावा, जे दिसतही नाही आणि तुमच्या स्किनला प्रोटेक्ट करतं, तुमच्या स्किनला कोणतीही यामुळे ॲलर्जी होणार नाही. त्यासोबतच आपण लावलेलं कुंकू देखील भरपूर वेळासाठी छान व्यवस्थित टिकून राहतं. तर बघू शकता खूप छान हे व्यवस्थित बसतं. अगोदर कसं कुंकू लावलं तरी पावडर सारखं ते व्यवस्थित त्यावरती बसत नव्हतं आणि अगदी इकडे तिकडे ते निघून जात होतं. तर आता बघू शकता एका जागी हे टिकून राहतं. त्यासोबतच विशेष म्हणजे ॲलर्जी होत नाही.
तर यानंतर कुंकू लावताना हे ट्रिक नक्की फॉलो करा. आता इथे बघा, हे आपण वॅसलीनवरती लावलेलं आहे तर कसं व्यवस्थित बसलेलं आहे, अजिबात निघत नाही. आता जर आपण वॅसलीन लावलं नाही आणि याला जर असं लावलं तर बघा हे कसं अगदी कोरडं कोरडं होतं, व्यवस्थित बसत नाही. पाण्यानं जर ओलं केलं तर त्या ठिकाणी डाग पडतो आणि ॲलर्जी देखील होते. पण वॅसलीनमुळे एक प्रकारचा त्वचेवरती थर जमा होतो जो की आपल्याला प्रोटेक्ट करतो कोणत्याही केमिकल पासून.
शुद्ध कुंकू
कुंकू मिळणं तर अवघडच आहे आणि स्वतःही आपण याला काही करू शकत नाही. त्यामुळे अशा प्रकारे घरच्या घरी ही ट्रिक फॉलो करा, जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा जेणेकरून सर्वांना याचा फायदा होईल. यानंतरची आपली टीप आहे, इथे मी घेतलेला आहे ववा आणि ओवा जो आहे तो आपण पोटदुखीसाठी किंवा प्रत्येक आपल्या एखाद्या भाजीमध्ये, पराठ्यामध्ये, धपाट्यामध्ये वापरतो, पण आज आपण याला थोडंसं वेगळं वापरणार आहोत. तर इथे मी याला असं थोडंसं हातावरती चोळून एका कागदाच्या पुडीमध्ये असं बांधून घेतलेलं आहे. तुम्ही टिश्यू पेपरमध्ये ठेवू शकता किंवा कॉटनचा पातळ कपडा घेऊन त्याचं एक छोटंसं गाठोडं करून देखील बनवू शकता. आता हा जाड कागद आहे तर यालावरती मी छोटेसे असे छिद्र केलेले आहेत आणि ही आपल्याला जो पुडी आहे ती ठेवायची आहे आपल्या डाळीमध्ये किंवा तांदळामध्ये. यामुळे आपल्या या धान्याला अजिबात कीड लागत नाही, याच्या वासाने अजिबात यामध्ये जाळी पडणार नाही. यानंतरची आपली टीप आहे, आता उन्हाळ्यामध्ये आंबे येतात, टरबूज येतं, असे काही जे गोड पदार्थ असतात ते खाल्ले की घरामध्ये खूप जास्त माशा होतात. हे सर्व घरामध्ये मी फळं खाऊन देखील माझ्या घरामध्ये एकही माशी तुम्हाला दिसणार नाही, कारण की मी फरशी पुसताना फरशी पुसायचं जे पाणी असतं त्यामध्ये टाकते एक चमचा मीठ. नेहमी फरशी पुसताना एक चमचा मीठ टाका आणि त्यानंतर फरशी पुसा. जे लिक्विड टाकायचं आहे ते तुम्ही टाकू शकता. डेटॉल सर्वांकडे असेल की नाही सांगता येत नाही, पण मीठ नक्की असतं. मिठाच्या पाण्याने फरशी पुसल्यामुळे आपली फरशी निर्जंतुक होते, माशा अजिबात घरामध्ये येत नाहीत. त्यासोबतच घरामध्ये जर लहान मुलं असतील तर अगदी स्वच्छ देखील ही फरशी होते. त्यामुळे आजच हा उपाय करा, माशांपासून दूर राहाल आणि माशापासून जेव्हा आपण दूर होतो त्यावेळेस घरामध्ये आजार देखील पसरत नाहीत. खूप जास्त भयानक आजार माशा पसरू शकतात, त्यामुळे आजच हा उपाय करा. यानंतरची आपली टीप आहे, अशा प्रकारच्या काही आपण भांडी घेतली तर त्याचं जे स्टिकर असतं ते काढायचं म्हणलं की खूप जास्त अवघड जातं, कारण की जर स्टीलचं भांडं घेतलं तर आपण ते गरम करून गॅसवरती त्याचं स्टिकर काढू शकतो. पण असे काही प्लास्टिकचे किंवा दुसरे काही भांडे घेतले जे की आपण गरम करू शकत नाही, आगीवरती याला ठेवू शकत नाही, तर त्याचं स्टिकर काढायचं म्हणलं की खूप जास्त अवघड जातं. अर्धवट स्टिकर निघालं की चिकटपणा त्या ठिकाणी राहतो आणि ते खूप जास्त घाणेरडं दिसतं. तर याला काढण्यासाठी आपल्याला इथे वापरायचं आहे गरम पाणी. थोडंसं कोमट पाणी, गरम पाणी यामध्ये टाकायचं. जिथे स्टिकर आहे तिथे खालच्या बाजूने जरी स्टिकर असलं तरी वरी असं पाणी टाकलं की खाली ते गरम होतं आणि आपलं जे स्टिकर आहे ते खूप छान याचा जो पूर्ण चिकटपणा असतो त्याच्यासहित व्यवस्थित निघतं. तुम्हाला घासत बसायची गरज नाही किंवा याला गरम करायची गरज नाही. अशा प्रकारे प्लास्टिकच्या भांड्यावरील सहज तुम्ही स्टिकर काढू शकता किंवा इतर बॅगवरील कपड्यावरील देखील स्टिकर काढायला मदत होते.
ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे, आपल्याकडे असणारे प्लास्टिकचे भांडे अशा वस्तू आपण थोड्याफार अशा तुटल्या खराब झाल्या की फेकून देतो, पण याला फेकून न देता आपण याला व्यवस्थित अगदी पहिल्यासारखं करू शकतो. तर आता इथे बघा एक माझ्याकडे भांडा आहे, तर त्याला असा चीर लागली होती, तर यामध्ये टाकलेलं पाणी पूर्णपणे खाली गळत होतं, कारण की बरंच हे असं हातातून पडल्यामुळे तुटलं होतं. आणि असं एखादं नवीन भांडं थोडंफार तुटलं की आपल्याला फेकूनही द्यावं वाटत नाही आणि आता याला वापरायचं तर कसं वापरायचं, तर याला पहिल्यासारखं करण्यासाठी, याला जोडण्यासाठी आपण एक छोटीशी ट्रिक फॉलो करणार आहोत, जेणेकरून हे अगदी पहिल्यासारखं होईल. तर आता इथे बघू शकता हे जे तुटलेलं आहे याला जर तुम्ही फेविक्विक लावलं किंवा एखादा ग्लू लावला तर ते व्यवस्थित लागत नाही, कारण की थोडंफार का होईना यामध्ये छिद्र राहतं आणि ते असं गळायला लागतं पहिल्यासारखं. तर हे असं गळू नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे इनो वापरायचा आहे. तुम्ही इनोऐवजी मीठ वापरू शकता किंवा पीठ जरी वापरलं तरी चालेल. तर इथे बघू शकता आपल्याला जो पण पीठ म्हणा, इनो, मीठ हे असं काहीसं घेऊन थोडंसं जिथे चीर लागलेली आहे, जिथे हे तुटलेलं आहे त्या ठिकाणी हे असं ठेवायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपण फेविक्विक अशा प्रकारे लावून घेणार आहोत. तुम्ही कोणताही ग्लू या पद्धतीने असा यावरती टाकू शकता. असा जर आपण लिक्विड ग्लू टाकला तर ते काय होतं, व्यवस्थित चिटकत नाही, कारण की त्यामध्ये गॅप झालेला असतो, तो भरून येत नाही. पण या इनोमुळे म्हणा, मिठामुळे, पिठामुळे हे कसा गॅप असा भरला जातो आणि व्यवस्थित हे असं कव्हर होतं, अजिबात यामध्ये छिद्र राहत नाही. थोड्या वेळानंतर ठेवलं की हे छान वाळून अगदी दगडासारखं घट्ट होतं. याला तुम्ही वापरून वापरून कंटाळून जाल, पण हे अजिबात यामधून पाणी गळणार नाही किंवा हे तुटणार नाही. यामध्ये मी तुम्हाला पाणी टाकून देखील दाखवणार आहे. आता यामध्ये मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. बघू शकता अगोदर थोडंसं जरी यामध्ये पाणी टाकलं की थेंब थेंब खाली गळत होतं आणि आता दोन ग्लास पाणी टाकल्यानंतर देखील एकही थेंब याखाली आलेला नाही. बघू शकता अगदी हंड्रेड पर्सेंट हे वर्क करतं. यानंतर तुम्हाला प्लास्टिकच्या तुटलेल्या वस्तू फेकून द्यायची गरजच पडणार नाही. अगदी या प्लास्टिकच्या वस्तूंचे दोन तुकडे जरी झाले असतील तरी तुम्ही याला अशा प्रकारे जोडू शकता. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.